नंदुरबार शहरात मोठी धडक कारवाई. शहर पोलिसांनी पाच लाख एकोणचाळीस हजार दोनशे रुपयांचा अवैध विदेशी मद्याचा साठा आणि वापरातील एक चारचाकी वाहन असा मुद्देमाल जप्त केला आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. शहरातील कंजरवाडा रस्त्यावरून लाल रंगाच्या चारचाकी वाहनातून विदेशी दारूची वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच शहर पोलीस सज्ज झाले. कैलास तपासणीच्या सुरुवातीचा जोरदार टोन पोलीस निरीक्षक अमितकुमार मने यांच्या नेतृत्वाखाली आणि पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करण्यात आलं आणि त्यानंतर सुरू झाला थरारक पाठलाग. एम एच एक्केचाळीस व्ही शून्य सातशे बेचाळीस या क्रमांकाच्या टाटा कंपनीच्या चारचाकी वाहनाचा पाठलाग करत शेवटी यशवंत विद्यालयाजवळ गाडी अडवण्यात आली. वाहनचालक विजयसिंग रामसिंग नाईक, वय पन्नास, आणि सोबतचा पंकज प्रकाश चौधरी, वय चौतीस, या दोघांकडे विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. गाडीची तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले आणि या साठ्यासाठी कोणतीही परवानगी नसल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालं. पोलिसांनी पाच लाख एकोणचाळीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक अमितकुमार मने आणि त्यांच्या पथकातील अधिकारी व कर्मचारी रवींद्र बागुल, स्वप्नील पाटील, घटू धनगर, सुनील वाकडे, राहुल पांढारकर आणि इतर सर्वांनी अत्यंत प्रभावी कामगिरी बजावली. नंदुरबार शहर पोलिसांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की गुन्हेगारीला या शहरात जागा नाही. अशाच बातम्यांसाठी बघत रहा Khandesh News Express आणि मी आहे कैलास. भेटूया पुढच्या अपडेट.